Mira Bhayandar महानगरपालिकेत महापौर उपमहापौर निवडणुकीत भाजपची नावे जाहीर करण्यात आली आहेत. नरेंद्र मेहताच्या वहिनी डिंपल मेहता यांना दुसऱ्यांदा महापौर बनवण्यात येणार आहे, तर उपमहापौर म्हणून ध्रुवकिशोर पाटील यांचं नाव फायनल झालं आहे. मिरा-भाईंदर महानगरपालिकेत एकूण ९५ जागांपैकी भाजपने ७८ जागा जिंकत एकहाती सत्ता स्थापन केली आहे, तर काँग्रेसने १३ आणि शिवसेना (शिंदे गटाने) ३ जागा जिंकल्या आहेत. काँग्रेस व शिवसेना यांनी एकत्र येत मिरा-भाईंदर विकास आघाडीची स्थापना केली. या विकास आघाडीतर्फे प्रभाग क्रमांक १९ मधील नगरसेविका रुबीना शेख यांनी महापौर पदासाठी तर प्रभाग क्रमांक ११ मधील नगरसेविका वंदना पाटील यांनी उपमहापौर पदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत.
भाईंदरच्या निवडणूकमध्ये मीरा भाईंदरची जनतेने भारतीय जनता पक्षाला आपला कौल दिलं, जनाधार दिला आणि आम्ही 78 अधिक 1 म्हणजे अपक्षांचा आम्ही 79 नगरसेवक आज भारतीय जनता पक्षाचे आहेत. आणि आज आमचे राज्याचे मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी मीरा भाईंदरमध्ये या सर्वांच्या मध्ये एक एक सक्षम नगरसेवक आहे. डिंपल मेहता हे पहिला सुद्धा महापौर राहिलेले आहेत. अनुभवी महापौर म्हणून त्यांना परत आज नामांकन भरण्यासाठी आदेश दिले आणि त्या अनुषंगाने आज डिंपल विनोद मेहता यांनी महापौर पदांसाठी आपलं नामांकन भरलं. उपमहापौरसाठी ध्रुवकिशोरजी पाटील यांनी आपलं नामांकन आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबजी यांचा अनुमतीने आज त्यांनी सुद्धा उपमहापौर पदांचा फॉर्म भरलेला आहे. 3 तारखेला निवडणूक होतील आणि बहुमताने भाजपचे महापौर आणि उपमहापौर हे निवडून येतील आणि मी दोघांचाही मनापासून अभिनंदन करतो आणि जिल्हा अध्यक्षांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्यांच्या नेतृत्वाखाली मीरा भाईंदरला एवढा मोठा जनाधार प्राप्त झाला आणि ह्या शहराचा जनताचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो की आपण एवढा मोठा कौल भारतीय जनता पक्षाला दिलं. मराठी माणसाचे अस्मिता म्हणून पण आहेत आणि अनुभवी महापौर म्हणून पण ते पदावर आहे. डिंपल विनोद मेहता हे ओबीसी मध्ये सुद्धा आहेत आणि हे इकडचेच ओबीसी आहेत. मागच्या वेळी ते ओबीसी महापौर होते. त्यांचा जन्म इकडे झाला, त्यांच्या वडिलांचाही जन्म इकडेच झाला महाराष्ट्रामध्ये, म्हणजे ते महाराष्ट्राचेच मूल, त्यांचं कुटुंब हा रहिवासी आहे. कारण की ओबीसी दाखला जो 1965 पूर्वीपासून इकडे राहतो त्यालाच मिळत आहे. म्हणून दोन्ही महाराष्ट्राचे आपण सांगू शकतो की महाराष्ट्राचेच पुत्र आज दोघांनी नामांकन भरलं. धन्यवाद.
म्हणजे एकंदरीत आपण